मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहतात चला, इतके माहितीपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील, अभ्यासपूर्वक व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपलं चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, कालपर्यंत आपण एक्झिट पोलवरती बोलत होतो, ते एक्झिट पोल होते, त्याच्यामुळे त्याचा आणि निकालाचा काही संबंध नसतो. मी पहिल्यापासून सांगत होतो, आपण ज्या सातारा जिल्ह्याच्या आपण एकूणच सातारा जिल्ह्यातल्या ज्या विधानसभा मतदारसंघांविषयी जे काही आखणी केली होती त्याच्यामधलं बऱ्यापैकी पन्नास टक्के बरोबर आणि पन्नास टक्के रॉंग मध्ये ती आखणी गेली. शेवटी ते एक्झिट पोल होते, तो काही निकाल नव्हता, त्याच्यामुळे त्याचा आणि याचा काही संबंध लावू नका. आता मी तुम्हाला सांगणार आहे तो निकाल आहे आणि सातारा जिल्हा कशा पद्धतीने फिरलेला आहे, सातारा जिल्ह्याचा निकाल कशा पद्धतीने एकूणच सगळ्या गोष्टींमधून फिरलेला आहे. एकेकाळी हाच सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु याच सातारा जिल्ह्यात आता राष्ट्रवादी काँग्रेस ही औषधाला सुद्धा इथं राहिलेली नाही. वाईची एक जागा सोडली तर इथं कुठेही प्रकारे राष्ट्रवादीचा काही आता विषय राहिलेला नाही. या सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी भाजपचा उमेदवार हा अत्यंत मोठ्या लीडने निवडून आलेला आहे. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, शरद पवारांचा जिल्हा होता. शरद पवारांनी इथं खूप काही नेते पेरून ठेवले होते असं म्हटलं जात होतं, परंतु जशी काही अजितदादांची त्यांच्यातली फूट पडली आणि सगळ्याही प्रकारे इथं सगळा विषयच कॅन्सल झाला. आता इथला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये ज्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसने इथं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं त्यांचं वर्चस्व मोडीत काढलेलं आहे. नुसतं राष्ट्रवादीच नाही, इथं काँग्रेसचं सुद्धा वर्चस्व होतं ते सुद्धा मोडीत काढलेलं आहे आणि सातारा जिल्हा आता हा भाजपचा बालेकिल्ला झालेला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत हाच सातारा जिल्हा ज्यावेळेस उदयन महाराजांनी भाजपचा इथले खासदार म्हणून निवडून आले, त्याच्यानंतर इथली फिरलेली वातावरण, इथल्या फिरलेल्या गोष्टी आणि सगळ्यामुळं त्याचा परिणाम विधानसभेवरती झालाच नक्की. त्याच्यानंतर लाडक्या बहिणी असतील, या सगळ्या गोष्टींमुळं विधानसभेला खूप सारा फायदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक त्यांना जागा निवडून आलेल्या आहेत, सगळ्यात त्यांचाच रेकॉर्ड त्यांनीच मोडलेले आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी हा पहिलाही मोठा पक्ष होता आणि तो पुन्हा एकदा मोठा झालेला आहे किंवा त्याची अजून व्याप्ती वाढलेली आहे. तर सातारा जिल्ह्याने या सगळ्या लढ्यामध्ये त्यांना किती आमदार दिले आहेत, कशा सातारा जिल्ह्यातलं कशा पद्धतीने त्यांचं एकूणच वर्चस्व वाढलेलं आहे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपण सगळ्यात पहिल्यांदा जागेचा सुरुवात करणार आहे ती म्हणजे कराड साऊथची जागा, म्हणजेच कराड दक्षिणची. ज्या पृथ्वीराज चव्हाणांना अगोदरच चाहूल लागली होती लोकसभेच्या वेळेसच की ही जागा आपल्या हातातून जाते, त्याच्यानंतर सुद्धा काँग्रेसने म्हणावासा तितकं तिथं त्यांचा विषय वाढवलेला नाही किंवा ते तेव्हा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतील किंवा काही असतील, त्यांना वाटलं नव्हतं की कराड दक्षिणची जागा इतक्या सहजासहजी जाईल आपली. तीच कराड दक्षिणची जागा यावेळेस त्यांच्याच विरोधी पक्षाची म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर अतुल भोसले यांनी अतुल भोसले बाबा यांनी ती जागा त्यांच्या ताब्यात घेतलेली. कराड दक्षिणचं हे काँग्रेसचं आतापर्यंतचा इतिहासापासून जेव्हापासून निवडणुका लागल्या तेव्हापासून आतापर्यंत काँग्रेसच होती, परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तिथं काँग्रेसची सत्ता काँग्रेसची सत्ता डावलून त्या ठिकाणी अतुल भोसले हे भाजपचे निवडून आलेले आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने तिथं मताधिक्य घेतलेले, जवळजवळ त्यांचं मताधिक्य एक लाख बारा हजार एकशे सत्त्याण्णव असं इतकं मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. आणि सॉरी कराड दक्षिणमध्ये अतुल भोसलेंना एक्क्याण्णव हजाराचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालेले आहे आणि पृथ्वीराज चव्हाणांना बहात्तर हजाराचंच मिळालेलं आहे. त्याच्यामुळे एकोणीस हजार ते वीस हजाराच्या लीडनं त्या ठिकाणी आपले डॉक्टर अतुल भोसले त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्या त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. त्याच्यानंतर अत्यंत शॉकिंग जागा होती ती म्हणजे कराड उत्तरची. कराड उत्तर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता. बाळासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी त्यांच्या वडिलांपासून तो गड राखत आणलेला होता. बाळासाहेब पाटलांच्या हातात असलेला हाच त्यांचा बालेकिल्ला त्यांच्या हातातून इतक्या मोठ्या फरकानं निसटून जाईल हे त्यांना देखील वाटलेलं असेल. त्याच्यामुळे ही जागा सुद्धा खूप महत्वाची. कराड उत्तरमध्ये ज्या पद्धतीनं भाजपनं शिरकाव केला तो इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेला आहे की त्याच्यामुळं कराड उत्तरची ही जागा पूर्णपणे त्यांच्या विचारातूनच गेलेली. म्हणजे कराड उत्तरला राष्ट्रवादीचा इतका मोठा पराभव होणं हे खरंच इतकं दुर्दैव आहे त्या गोष्टीबद्दल, म्हणजे भारतीय या राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल, कारण तिथं फक्त बहात्तर हजार बहात्तर हजार पाचशे पंच्याऐंशी मतं हे बाळासाहेब पाटलांना मिळाले आणि मनोज घोरपडे जे त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे त्यांना एक लाख बारा हजार एकशे सत्त्याण्णव मतं मिळाले. म्हणजे विचार करा किती मोठं त्या ठिकाणी लीड हे कराड उत्तरमध्ये घेतले गेलेले. कराड उत्तरची कराड दक्षिणच्या दोन्ही सीटा भाजपकडे गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथला विषय कॅन्सल झालेला आहे. त्याच्यानंतर पाटण पाटणमध्ये सुद्धा शंभूराज देसाई आघाडीवरती, तिथं सुद्धा त्यांनी चांगलं मताधिक्य घेतले, तिरंगी लढत केली, परंतु त्या लढतीचा म्हणावा इतका फायदा त्यांना झालेला नाही. त्याच्यामुळे कराड पाटण सुद्धा त्यांच्या हातातून गेलेले आहे. त्याच्यानंतर सातारची जागा आपण लक्षात घेऊ. सातारच्या जागेबद्दल सुद्धा शिवेंद्रराजे भोसलेंच्या विरोधात जो काही उमेदवार दिला होता अमित कदम म्हणून ठाकरे गटाकडून, त्यांनी सुद्धा चौतीस हजाराचंच मत त्या ठिकाणी मिळवलं, परंतु एक लाख बेचाळीस हजाराचं लीड त्या ठिकाणी मला वाटतं हे सगळ्यात जास्त लीड असू शकतं आपल्या महाराष्ट्रातलं. हे शिवेंद्रराजेंनी एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीसचं लीड त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्याच्यामुळं शिवेंद्रराजेंचा तो विजय हा ऐतिहासिक विजय असणार आहे, त्याच्यामुळे त्यात काही वादच नाही. कारण अगोदरच सांगितलं होतं की शिवेंद्रराजे तर वन वेच निवडून येणार आणि त्या त्या हिशोबाने तिथं ते आलेले आहेत. पण त्याच्यापेक्षा एक शॉकिंगची जी झाली ती म्हणजे फलटणची निवडणूक. फलटणमध्ये दीपक चव्हाणांचं वर्चस्व होतं, राजगटाचं वर्चस्व होतं, रामराजेंनी ताकद लावलेली होती, सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. परंतु कुठेतरी कुठेतरी विषय असा झाला आणि तिथं जवळ सतरा हजाराच्या फरकानं ती जागा रामराजेंच्या दीपक चव्हाणांच्या हातून गेली. तिथं सचिन पाटील जे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उभे राहिलेले होते त्यांना सपोर्ट केला तो रामराजेंना आपल्या त्यांना सपोर्ट सपोर्ट केला ते माजी खासदारांनी, आणि त्या ठिकाणी जो सपोर्ट केला तो सपोर्ट त्यांना इतका हे झाला त्यावेळेस तिथं त्यांना जवळजवळ एक लाख सतरा हजार पंधरा मतं त्या ठिकाणी त्यांना मिळाली सचिन पाटलांना. तर दीपक चव्हाणांना नव्याण्णव हजार एकशे वीस मतं मिळाली आणि दिगंबर आगवणे जे राष्ट्रीय समाज पक्षावरती उभे होते तेरा तेरा हजार एकशे एकोणसत्तर मतं मिळाली आणि त्या ठिकाणी सतरा आठशे पंच्याण्णव मतांनी सचिन पाटलांचा त्या ठिकाणी विजय होतोय किंवा ते लीडवरती आहे, त्यामुळे ते लीड त्यांचं वाढतच जाणार आहे. त्याच्यानंतर अजून एक नाव गाजलेली जागा म्हणजे कोरेगाव, कोरेगावची. आता कोरेगावमध्ये सुद्धा खूप उलथापालथ झालेली आहे. कोरेगावमध्ये सुद्धा महेश शिंदेंनी त्यांचा गड राखलेला आहे. महेश शिंदेंचं त्या ठिकाणी वर्चस्व होतं. शिवसेनेचे महेश शिंदे यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपला गड राखलेला आहे. जवळजवळ सतरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी या इतक्या फरकानं त्यांनी तिथे विजय मिळवलेला आहे. त्यामुळे तो सुद्धा राष्ट्रवादीच्या हातातून, राष्ट्रवादी अजित शरद पवारांच्या हातातून तो सुद्धा किल्ला त्यांचा गड गेलेला आहे. त्याच्यानंतर वाईची वाईची जर जागा लक्षात घेतली तर वाईमध्ये सुद्धा मकरंद पाटील जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा खूप चांगलं मताधिक्य मिळवलंय. चांगलं म्हणण्यापेक्षा खूपच जास्त आतापर्यंतच्या त्यांच्या सगळ्यात जास्त लीड ते यावेळेस लीड आहे, कारण जवळजवळ त्यांचं मत आहे एक लाख चौतीस हजार सहाशे एक आणि अजून दोन चार फेऱ्या राहिलेल्या आहेत, त्यामुळे त्यात अजूनच वाढ होणार आहे. तसेच पिसाळ, ज्या अरुणादेवी पिसाळ तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती उभे होते, त्यांचं सत्याहत्तर नऊशे एकोणचाळीस असं इतकं मत आहे आणि त्या जवळजवळ सदतीस हजारांनी म्हणजे जवळजवळ पण छप्पन हजारांनी काहीतरी त्यांचा मायनसमध्ये, त्याच्यामुळे त्यांचं ते लीड तिथं वाढलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो. आणि त्याच्यानंतर राहिला तो म्हणजे मानचा मानचा विषय असा राहिला की तिथं सुद्धा जयकुमार गोरेंनी अठ्ठेचाळीस हजारांच्या फरकानं तो गड त्यांनी जिंकलेला आहे. त्याच्यामुळं तिथं सुद्धा त्यांना एक लाख एकोणचाळीस हजार चारशे त्रेपन्न हे जयकुमार गोरेंना तिथं मतदान मिळाले आणि त्यांच्या विरोधात राहणारे तुतारीच्या चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस प्रभाकर घारगे यांना नव्वद हजार आठशे पासष्ट त्या ठिकाणी मत गेलेले आहे. त्याच्यामुळं हा संपूर्ण जो सातारा जिल्ह्याचा जो बदललेला कल आहे याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जो काही पराभव झालेला आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा जो काही इथला जो पराभव आहे तो इतका लाजिरवाणा पराभव की असा पराभव ना शरद पवारांनी कधी त्यांच्या आयुष्यामध्ये पाहिला होता ना कधी त्यांच्या आयुष्यामध्ये असा पराभव कधी त्यांना झाला असेल. अगदी बारामतीची सुद्धा जागा घेतली तर बारामती सुद्धा त्यांच्या हातातून गेलेली आणि शरद पवारांचा सगळ्यात कमी स्ट्राईक रेट यावेळेस आहे त्यांना आणि त्यांच्या फक्त जागा दहा ते बारा निवडून आलेल्या आहेत, बारा निवडून वरती येण्याची शक्यता असं म्हटलं जात आहे. त्याच्यामुळे शरद पवारांना सुद्धा हा खूप मोठा झटका आहे आणि यातून सावरण्यासाठी शरद पवारांना आणि त्यांच्या पार्टीला पुढची पाच वर्ष कमीत कमी जास्तीत जास्त कष्ट घ्यावे लागेल, त्यावेळेस कुठेतरी ते पुन्हा रुलिंगवरती येऊ शकतात. मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये सांगायचं झालं तर कराड उत्तर, कराड दक्षिण, सातारा आणि म्हणजे या तीन जागा तर त्यांच्या भाजपच्या आल्या. त्याच्यानंतर मान खटावची सुद्धा भाजपची जागा आहे, ही सुद्धा महायुतीतली, म्हणजे टोटली सगळं महायुतीचाच सत्ता साताऱ्यामध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे आता विरोधकांचं खूपच अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळे आता विचार करणं गरजेचं आहे विरोधकांनी सुद्धा की आपलं कुठे चुकलं. कराड दक्षिणमधून इतका मोठा नेता पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांचा पराभव होणं, बाळासाहेब पाटील यांचा पराभव होणं, शशिकांत शिंदे यांचा पराभव होणं, रामराज यांचा पराभव होणं, हे पराभव नुसते पराभव नाही, ते यांच्या जिवारी लागणारे पराभव आहेत. त्याच्यामुळं विचार करणं गरजेचं आहे. अजून सुद्धा जो काही डिटेल निकाल येईल तो नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.